ब्राह्मण फाट्यावरती लोखंडाचे राड व चाकूचे वार करून त्याला मारून ॲक्सिडेंट झाला म्हणून असा मृत्यू घोषित केला त्यांनी, पण हा ॲक्सिडेंट नसून मर्डर झालेला आहे. आणि आज मी ह्या आज कलेक्टर ऑफिसला सगळ्या न्याय भेटावा म्हणून मी आज वंचित आघाडीमध्ये सहभाग करून माझ्या मुलाला आतापर्यंत न्याय भेटला नाही आणि आतापर्यंत जे माझ्या मुलांना मृत्यू होताना सांगितलेलं आहे की जे जे आरोपी आहेत त्यांचे नाव सांगितलेले आहेत की आई मला ह्यांनी ह्यांनी मारलेलं आहे. आणखी त्या मुलांना काय पोलिसांना सांगून आरोप्यांचे नावं सांगून पण त्यांनी आतापर्यंत काय अटक केलेलं नाही आहे. आणि माझ्या मुलाला मारणारे जे आहेत की माझ्या मुलासाठी मी आज इथं आलेले की ज्यांनी मारहाण केलेली आहे त्यांना लवकरात लवकर अटक व्हावा आणि त्यांना फाशीची सजा व्हावा आणि माझ्या मुलाला न्याय भेटावा.